नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा विषय जरा वेगळा आहे, परंतु काय होत आहे की समाजामध्ये या प्रकारच्या, म्हणजे आज जो विषय आहे या प्रकारच्या घटना वारंवार होतात. वारंवार लोक या प्रकाराला बळी पडतात आणि त्याच्यामध्ये या बळी पडण्यामध्ये शक्यतो महिलांचं प्रमाण जास्त आहे आणि त्यासाठी या बळी पडणाऱ्या महिलांसाठी हा खास व्हिडिओ. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना आपण पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे 1 कोटीला लागला चुना. मित्रांनो, अलीकडचीच एक बातमी आहे मुंबईची. टोरेस नावाची जी कंपनी होती या कंपनीने अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे जमा केले. दामदुप्पट किंवा या सगळ्या प्रलोभनापायी ह्या लोकांनी तिथे पैसे अडकवले आणि काही दिवस या लोकांना त्याचे परतावे देखील आले. पण मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही तुमची पुंजी एखाद्या कंपनीमध्ये अडकवता त्यावेळेला त्या कंपनीचं स्टेटस काय आहे, या कंपनीला सेबीची मान्यता आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही का पाहत नाही? ते उगाच अमक्या अमक्याला आले आणि म्हणून मी पैसे अडकवायचे आणि मलाही काही दिवस आले म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून नाचत सुटायचं, ही अतिशय चुकीचं आहे मित्रांनो. आणि कालांतराने काय झालं की काही दिवस परतावे आले आणि कालांतराने हे ज्या कंपनीचे डायरेक्टर होते त्या डायरेक्टरने मोठा फ्रॉड केला आणि पळून गेले. महिलांनो, हे काय करतात, या कंपन्या काय करतात की तुमच्याकडून लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, कोटी असे पैसा जमा करतात. समजा 1 लाख जर तुमच्याकडून जमा केले तर त्याच्यातले 25,000चा परतावा तुम्हाला ते देतात आणि त्यांना द्यायला काहीच हरकत नाही, कारण उरलेले जे काही 75,000 रुपये आहेत हे 75,000 रुपये त्यांना ढापायचे असतात, म्हणून ते तुम्हाला 25,000चा परतावा देतात. सावध राहा मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची फसवणूक अनेक शहरांमध्ये होते. मग ते मुंबई असेल, पुणा असेल, गुजरात असेल, नागपूर असेल, ही या फसवणुकीची प्रमुख केंद्रे आहेत, हे लक्षात घ्या.
अनेक प्रकारची फसवणूक होते. तर यामध्ये पुण्यामध्ये जी काही घटना घडली त्या घटनेबद्दल आपण आज बोलणार आहोत. एक 38 वर्षीय महिला, तिची ओळख झाली काही 6 लोकांबरोबर. म्हणजे ते 6 लोक कोण होते? तर सत्यम जोशी, देविका जोशी, राहुल एरवंडे, हर्षल चौधरी, कुलदीप पवार, कुलदीप कदम आणि वैभव इंगवले. या 6 जणांची या महिलेची ओळख झाली. ओळख हळूहळू वाढत गेली. या 6 जणांनी या 38 वर्षीय महिलेचा विश्वास संपादन केला आणि मित्रांनो, या 6 जणांनी या 38 वर्षीय महिलेच्या समोर एक मास्टर प्लॅन ठेवला आणि या मास्टर प्लॅनला ही महिला भुलली. ती या मास्टर प्लॅनच्या प्रेमात पडली आणि तिने या 6 जणांना या मास्टर प्लॅनबद्दल होकार दिला. आणि मित्रांनो, इथेच ही 38 वर्षीय महिला फसली. नेमका हा मास्टर प्लॅन काय होता की ज्या या 6 जणांनी या महिलेच्या समोर ठेवला होता, तोच मास्टर प्लॅन आपल्याला आता पुढे पाहायचा आहे. त्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या महिलेला आमची एक कंपनी आहे आणि या कंपनीला सरकारी कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे असं या महिलेला त्यांनी सांगितलं, या 6 जणांनी. आणि सरकारी कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळं याच्यामध्ये आम्हाला परतावे चांगले भेटतात. तुम्ही जर या कंपनीत आमच्या जर पैसे अडकवले तर तुम्हाला मासिक 6 ते 12% परतावे हे तुम्हाला 100% मिळू शकतात, असा विश्वास या 6 जणांनी या महिलेच्या डोक्यात भरवला. आता महिलेने काही चौकशी केली नाही की नक्की कंपनी कुठली आहे, काय काय आहे, या कंपनीचं काही रजिस्ट्रेशन आहे का, काहीही या महिलेने चौकशी केली नाही. आणि मित्रांनो, टप्प्याटप्प्याने या महिलेने या तथाकथित कंपनीमध्ये पैसे अडकवायला सुरुवात केली. मित्रांनो, या महिलेने या कंपनीत जसजसे पैसे अडकवायला सुरुवात केली तसतशी ही महिला या तथाकथित कंपनीच्या जाळ्यात फसत गेली.
परंतु मॅडमला हे कळत नव्हतं, कारण परतावे येत होते. त्यामुळं तिला कुठल्याही प्रकारची अशी आपण फसतोय याची जाणीव निर्माण झाली नाही. आणि 2021 ते 2023 या कालावधीमध्ये मित्रांनो, या मॅडमने या तथाकथित कंपनीमध्ये 1,43,75,000 रुपये एवढे पैसे अडकवले, कारण तिला परतावे मिळत होते. त्यामुळे तिच्या अपेक्षा वाढत गेल्या आणि कंपनीला एक मोठा बकरा या मॅडमच्या माध्यमातून मिळाला होता. एवढे पैसे अडकवले, परतावे येत होते, एवढे पैसे अडकवले, पण बाईने या कंपनीची कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. मॅडमच्या हे लक्षात आलं नाही की बाजारामध्ये चुना नावाची गोष्ट ही उपलब्ध आहे आणि तो आपल्याला लागू शकतो, हे या बाईंच्या लक्षात आलं नाही. अहो, 1,43,75,000 ही अमाऊंट मामूली नाहीये. आणि ती जसजशी अडकवत गेली तिला परतावे मिळत गेले. परंतु कालांतराने काय झालं मित्रांनो, की हे परतावे येण्याचे बंद झाले. आणि मग तिने हे जे काही 6 जण होते या 6 जणांना कॉन्टॅक्ट केलं की माझा परतावा आला नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि या 6 जणांकडून या मॅडमला उडवा उडवीची उत्तरं मिळायला लागली. आणि जशी उडवा उडवीची उत्तरं मिळायला लागली त्यावेळेला या मॅडमच्या लक्षात आलं की आपण कुठेतरी फसलोय, आपल्याला कुठेतरी चुना लागला आहे, हे त्यावेळेला मॅडमच्या लक्षात आलं. आणि ज्या वेळेला मॅडमच्या लक्षात आलं त्यावेळेला मग मॅडमने पुढची ॲक्शन घेतली. या 6 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदला. मित्रांनो, परतावे बंद झाल्यानंतर मात्र या मॅडमच्या पायाखालची जमीन सरकली. मॅडमचं बीपी वाढू लागलं. अमाऊंट थोडी नव्हती, तिचं बीपी वाढू लागलं. आणि मग तिने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. आणि पुढे काय झालं, आता ही 1 कोटी रुपये तिला मिळतील का हा प्रश्न आहे. कारण हे जे काही त्या 6 जण होते, त्या कंपनीचे जे काही मालक होते, हे मालक काय आता जागेवर राहिलेले नाहीत. असं या मॅडमकडून 1 कोटी 1.5 कोटी ज्या वेळेला यांनी घेतले, अशा कितीतरी प्रकारची ग्राहक, अशा कितीतरी प्रकारच्या मॅडम या 6 जणांकडे होत्या आणि हजारो कोटीला चुना लावून हे पुण्यातील खडकी विभागातून ही मंडळी गायब झाली. आणि ही जे काही पैसे ज्यांनी लावले होते ते बोंब मारून बसले. मित्रांनो, पैसे कमवणं एवढं सोपं नाहीये.
त्यामुळे ते पैसे आपण कुठे अडकवायचे, कसे अडकवायचं याचा जरा अभ्यास करा. सगळ्यात प्रथम म्हणजे ही या प्रकरणाची चौकशी होताना या मॅडमकडे 1,43,75,000 रुपये एवढे पैसे या कंपनीत अडकवण्यासाठी आले कुठून याचं प्रथम ऑडिट झालं पाहिजे. आणि नंतर जे काही जिथे ज्या तथाकथित कंपनीमध्ये तिने जे काही पैसे अडकवले होते त्या कंपनीची नंतर चौकशी झाली पाहिजे. तुमच्याकडे पैसे आहेत, तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही ते नको तिथे वापरता. कदाचित नको ते पैसे तुमच्याकडे आहेत, प्रचंड पैसा आहे म्हणून तुम्ही ह्या अशा फालतू कंपन्यांमध्ये पैसे अडकवता आणि पायावर धोंडा पाडून घेता. हो, कुठेतरी चांगल्या ठिकाणी पैसे अडकवा, एखादी त्याची प्रॉपर्टी घ्या, पुण्यामध्ये एखादा रूम घ्या, ती प्रॉपर्टी तुम्ही मेल्यानंतरही जिवंत राहते. पैशाच्या आमिषापोटी, पैशाच्या लोभापोटी तुमचा पैसा कुठेही अडकू नका मित्रांनो. चांगली चौकशी करून चांगल्या बँकेत अडकवा, चांगल्या बँकेत, नॅशनलाइज बँकेत अडकवा, पोस्टामध्ये अडकवा, प्रॉपर्टी घ्या, पण या अशा फालतू कंपन्यांमध्ये पैसे अडकून का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय? पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे मित्रांनो की याच्यामध्ये या अशा प्रकारामध्ये शक्यतो महिला वर्ग जास्त फसला जातोय. आणि या प्रकारचे मी पाठीमागे यापूर्वीही एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत आणि या व्हिडिओमध्येही महिलाच तक्रारदार आहे, महिलाच फसलेली आहे. त्यामुळं महिलांनो कुठेही पैसे अडकू नका, चांगल्या ठिकाणी अडका, तुमच्या नावाची प्रॉपर्टी घ्या. जर तुमचे ते पैसे वाईट असतील तर ती प्रॉपर्टी घ्या, नाहीतर ह्या अशा प्रकारचं तुम्हाला फसवणूक होते समाजामध्ये. कारण समाजामध्ये फसवणूक करणारे जे काही मंडळी आहेत त्यांची कमी नाहीये. आणि ह्या अलीकडच्या 4 ते 5 वर्षामध्ये मित्रांनो हे प्रकार सर्रास होतात. जर त्याची सरासरी काढली, एका शहराची सरासरी काढली, समजा पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, असे एका शहराची जर याची सरासरी काढली फसवणुकीची तर दिवसागणिक कमीत कमी 2 ते 5 गुन्हे या प्रकारचे होतात.
कंपन्यांचा दोष नाहीये, दोष आपला आहे. कारण आपण कुणापुढे माथा टेकवायचा हे आपल्याला कळालं पाहिजे. कोणत्या देवापुढे प्रसाद ठेवायचा हे आपल्याला कळालं पाहिजे. ते आपल्याला कळत नाही आणि त्यामुळं कुठला तरी देव आपल्यावर कोपतो. मित्रांनो, सावधान राहा, स्वतःला जपा, घराला जपा, तुमच्याकडे असलेली जी काही पुंजी आहे तिला जपा. आता मी इथेच थांबतोय, पुन्हा येतोय तुमच्या समोर लवकरच येणाऱ्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.